नमस्कार, माझे नाव शुभ्रा उमेश कदम, इयत्ता सहावी. माझ्या कथेचे नाव आहे वकूत. घोंगड घ्या घोंगडा, घोंगड घ्या घोंगडा. निम्मे अधिक बाजारपेठ संपली तरी कोण हाक दिना. आता काय करायचं? पोरं दोन तीन दिसाची उपाशी आहेत, मागून तर कसं खायचं? माणसाने उसणं पासणं द्याचं बंद केलत. बारकी बारकी पोरं किती दिस उपाशी राहायची. यशवतीला काही सुचनाच झालं. इतक्यात एक जणांना हाक दिली, बोल धनगरने, कसं देणार घोंगड? चारशे रुपये द्या जावा. अगं सगळ्या घोंगडाचा दर सांगितलास का काय ग धनगरने? अव मामा, घोंगड तरी बघा, घोंगड मस्त जाड आहे की ग, पर सगळी खळच की. अव ह्या सनगरी घोंगड नाही, धनगरी हाय धनगरी. तिला बोलाय हुरूप आला तर त्योच बोलला, शंभरला देऊन टाक. तिचं टकुरच फिरलं, घोंगड्याचं गटोळ उचललं, चालाय लागली. क्षणभर छपरात वाट बघत बसलेल्या पोरांचं काळवंडलेलं उपाशी चेहरं डोळ्यापुढं आठवलं. तशी ती माघारी फिरली, म्हणाली, दोनशेला घ्या. जाऊ दे माझीच मेहनत फुकट. पैसे कमरेला खोवलं आणि ती तरा तरा चालायला लागली. आता कडूस पडत होत, तशी तिची पावलं झपाझपा लांब पडायला लागली. दोनशे रुपये घेऊन ती माघारी परतत होती. आता कुर्तन दारलं होतं. ती छपराजवळ आली. दुसरीत असलेलं बारक आणि पाचवीत असलेलं थोरलं दोघही झोपली होती. यशवती क्षणभर दारातच थांबली. तशीच ती दारात मागं फिरली, दुकानात गेली आणि शंभर रुपयाचं तिनं पदरातनं तांदूळ घेतलं. छपरात आली, तांदूळ पाण्यानं खळबळला, चुलीला जाळ घातला आणि ती बोरिंगावर पाण्याची खेप आणायला गेली. चुलीतला जाळ ढणा ढणा फरफरत होता. त्या फरफरण्यानं थोरलं एकाएकी जागं झालं. चुलीकडे बघून त्याला आय आल्याचं कळालं आणि त्यानं बारक्याला उठवाय सुरुवात केली. बारक्या गप्पगार शांत झोपलेला. थोरल्याच्या हिंदोळ्यात बारक्या हलाय लागला. तसं त्याच्या तोंडातनं पांढरा फेस बाहेर आला. थोरलं घाबरलं, बावचायलं, त्यातच धीर करून हाका मारल्या, बारक्या बारक्या उठ, अरे आय आली या, जेवायचा वकूत झालाय. बारक्या बारक्या उठ किरा. बारक्याचं ऊ नाही की चू नाही. बिचार तडपडून तडपडून पडलं होतं आणि थोरलं उठवत होत. जसं बारक्या उठना तसं थोरलं घाबरलं. त्या घाबरण्यातच वराडलं, बारक्या कवा जन्म उठतोय रा, अरे उठ केला. रडण्यानं कडेच्या चार बाया माणसं गोळा झाली. त्याने बारक्याला हलवलं आणि समजायचं ते समजलं. त्याच झालं होतं असं की थोरलं आई आली का बघायला म्हणून छपरापासून लांब पत्र गेलं. तेव्हा बारक भूक थांबवण्यासाठी पाणी प्यायला उठलं. पाणी पिता पिता त्याला टोपल्यावरची कसली तरी पुडी दिसली. त्यानं ती सोडली. त्याला वाटलं की दिवाळीत राहिलेल्या कानावल्याची पिठ्ठी असल म्हणून त्यानं ती तशीच तोंडात घातली. गिळताना वास घाण आला, पण भुकेनं गिळून टाकली. पोटात गेल्यावर जरा गार वाटलं. परत पाणी प्यालं आणि फाटक्या पोत्यावर झोपलं. ते आतापर्यंत झोपलंच होतं. त्यानं भुकेसाठी टाचा घासून घासून शिव जीव तोडला होता. तोंडातला पांढरा फेस सुकलेला, डोळं मातूर कायम उघड. खायला घेऊन शान येणाऱ्या आईची वाट बघत होत. आता बोरी गावावर यशवतीच्या मातीच्या घागरी भरल्या तशी ती चना चना पाय उचलायला लागली. कधी एकदा घागरी ठेवतोय आणि आपल्या इट्टू पिट्टुकल्यासने चुलीवरला भात घालतोय असं तिला होऊन गेलत. छपराजवळ आली, तिला बाया माणसांचा योग दिसला. तिच्या कानात तिच्या कानात सर्र झालं. बाया माणसाने यशवतीला वाट करून दिली. आईला बघून थोरल्यानं जाग्यावरून आये म्हणून हंबरडा फोडला. डोक्यावरची आणि काकातली मातीची घागर गळून दारातच पडली आणि ती हानात बडवत छपरात घुसली. झोपलेल्या बारक्याकडे बघून सोन्या म्हणून हंबरडा फोडला म्हणून हंबरडा फोडला. सगळ्या छपरात दुःखाचा सागर शिरला ता. चुलीवरला भात उतरायचा वकूत गेलता, तो चुलीवरच करपून गेलता. त्याचा वकूत चुकला ता, त्याचा वकूत चुकला ता. धन्यवाद.